कवठाळी आणि shivankhed चा दमदार प्रतिसाद, दादांच्या नेतृत्वाला जनतेचा ठाम पाठिंबा. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. शिवणखेड येथे आज गाव विकास आणि लोकांच्या प्रश्नांवर महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या ठिकाणी धर्मा आरदवाड, सुनील गवरे, कालिदास साखे, मारुती गवरे, मारुती कदम, मेहबूब सय्यद आणि नवनाथ साके यांच्यासह स्थानिक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी दादांनी स्पष्ट शब्दात सांगितले की गावाचा प्रश्न, लोकांची गरज आणि विकासाची दिशा ही आपली पहिली जबाबदारी आहे. सत्ता मिळाली नाही तरी चालेल, पण लोकांचा विश्वास कमावणं महत्त्वाचं. यावर गावकऱ्यांनी जोरदार प्रतिसाद दिला आणि ठामपणे सांगितले की आम्ही दादांच्या पाठीशी आहोत. दरम्यान कवठाळी येथेही मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मनोहर पाटील, राजेंद्र केंचे, चंद्रकांत पोटे, गोविंद केंचे, बाळू डोंबाळे, आकाश डोंबाळे, अनिल बुड्डे, प्रल्हाद कोते, उत्तम कोते, विठ्ठल गुड्डे आणि काशिनाथ ओलंपुल्ले यांनी एकत्र येऊन दादांच्या ग्रामीण विकास भूमिकेला पाठिंबा दिला. येथे बोलताना दादांनी सांगितले, आपण सर्व एकत्र असलो तर गावाचे प्रश्न कुणी रोखू शकत नाही. आपल्या मातीवरचा हक्क आपणच टिकवायचा. लोकांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करत एकजुटीचा संदेश दिला. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा News Katta Express.